नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती, फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. किती जरी जमाना बदलला असला तरी आपली संस्कृती आपण पायदळी तुडवत आहोत याची जाणीव असू द्यावी आणि प्रत्येक महिलेने, प्रत्येक सौभाग्यवतीने सौभाग्याचे अलंकार घालावेच असं माझं मत आहे. बाकी ज्याची त्याची आवड आहे, पण जे आपली संस्कृती आहे ते आपल्यामुळेच बुडत आहे. दुसरं कोणी नसून आपणच कारणीभूत आहोत. मी असंच एक गीत लिहिलेलं आहे, तर ऐका. गीताचं नाव आहे तू ग कुलवंताची नार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. तू शिकून मोठी झाली, नाही बदलली कुळ गोत्र. तू ग शिकून मोठी झाली, नाही बदलली कुळ गोत्र. हाती जरी सोन्याची तार, घाल बाकाची बांगड्या दोन तर. हाती जरी सोन्याची तार, घाल काची बांगड्या दोन तर. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. जरी मिळाले मोठे अधिकार, वेणी घाल ग सुंदर. जरी मिळाले मोठे अधिकार, वेणी घाल ग सुंदर. लावली टिकली भाळावर, भांग तुझा कुंकवान भर. लावली टिकली भाळावर, भांग तुझा कुंकवान भर. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. गळा सुवर्ण साखळ दोर, घाल मंगळसूत्र काळे मणिचार. गळा सुवर्ण साखळ दोर, घाल मंगळसूत्र काळे मणिचार. पायी जोडवे रुबाबदार, नाकात मोरणी असो सुंदर. पायी जोडवे रुबाबदार, नाकात मोरणी असो सुंदर. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार.
दारी तुळस लाव डेरेदार, घरामध्ये देवघर मांड साजीर. दारी तुळस लाव डेरेदार, घरामध्ये देवघर मांड साजीर. दिवा लाव दोन्ही प्रहर, तुझे सौभाग्य वाढेल फार. दिवा लाव दोन्ही प्रहर, तुझे सौभाग्य वाढेल फार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. मीही अज्ञान होते फार, आई बाबांनी केले संस्कार. मीही अज्ञान होते फार, आई बाबांनी केले संस्कार. शिकवण सांभाळीन जन्मभर, तुम सांगते मी सार. शिकवण सांभाळीन जन्मभर, तुम सांगते मी सार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार. तू ग कुलवंताची नार, घाल सौभाग्य अलंकार, घाल सौभाग्य अलंकार. हे ज्यांना आवडलं त्यांनी मनापासून ऐका, ज्यांना नाही त्यांनी सोडून द्या. ज्याची त्याची आईवडिलांचे संस्कार असतात. माझं काही मत नाही, मला सुचलं म्हणून मी लिहिलं. ऐकत राहा, आवडल्यास कमेंट करा, शेअर करा. पुन्हा एकदा नमस्कार.